नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. साईबनमध्ये आहे मोरांचा नैसर्गिक अधिवास. मोर पाहणे कोणाला आवडत नाही? मोरांचा आवाज ऐकला तरी मन प्रसन्न होतं. या मोरांना प्रत्यक्ष पाहायचं असेल तर आपणा साईबन कृषी पर्यटन केंद्राला भेट द्यायलाच हवी. रोज संध्याकाळी या ठिकाणी सुमारे आठ ते दहा मोर आपणास पाहायला मिळतात. कधी जमिनीवर तर कधी आकाशात उडताना दिसतात. त्यांनी येथे असणाऱ्या झाडांच्या घळीत आपला अधिवास केला असून सकाळ झाल्यावर ते बाहेर पडतात. दिवसभर परिसरात फिरून पुन्हा संध्याकाळी येथील झाडामध्ये राहण्यासाठी येतात, तर कधी कधी येथे दिवसाही मोर पाहण्यास मिळतात. सुरुवातीच्या काळात एक दोन असणारे मोर आता त्यांची संख्या दहा झाली असून ते निसर्गात मनसोक्त बागडतात. त्यांना येथे नैसर्गिक पोषक वातावरण आहे. मोर लहान गटांमध्ये वावरतात, ज्यात साधारणपणे एक नर आणि तीन ते पाच मादी मोर असतात. ते प्रामुख्याने मोकळ्या जंगलात किंवा शेतात आढळतात. मोर घरटे बांधत नाही. ते प्रामुख्याने मोकळ्या जंगलात, शेतात किंवा गवताळ प्रदेशात आढळतात. मोर संध्याकाळच्या वेळी उंच झाडांवर रात्रीसाठी बसतात, ज्यामुळे ते शिकारी प्राण्यांपासून सुरक्षित राहतात. असे सर्व पोषक वातावरण येथे आहे, त्यामुळे त्याची संख्या वाढत आहे व त्यांचे दर्शन झाल्यावर येथे येणारे पर्यटक सुद्धा आनंदून जातात. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.